आषाढ महिन्यामध्ये प्रत्येक घरी केला जाणारा पदार्थ म्हणजे कापण्या. बऱ्याच ठिकाणी आषाढी वारी झाली की कापण्या केल्या जातात. म्हणजेच आषाढ महिन्यात बऱ्याच ठिकाणी कापण्या, धपाटे, तिखटपुरी या प्रकारचे पदार्थ केले जातात. तर आज आपण कापण्या करणार आहोत. चला तर बघूयात मग कापण्या कशा करायच्या ते. कापण्या करण्यासाठी आपल्याला लागणार आहे गुळाचं पाणी. त्यासाठी मी येथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये आपल्याला दोन कप गूळ घ्यायचा आहे आणि त्याच कपाने एक कप पाणी घ्यायचं आहे व आपल्याला हे मिश्रण गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तर पाणी घालतानाचा माझा व्हिडिओ डिलीट झालेला आहे, त्यामुळे मी येथे दाखवलेला नाही. तर हे आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. या गुळाच्या पाण्याला आपल्याला उकळी काढायची नाही. उकळी काढल्यास आपल्या ज्या कापण्या आहेत त्या अगदी कडक होतात. आणि आपल्याला येथे गूळ किसून घ्यायचा आहे. गूळ किसून घेतल्यास हा पटकन विरघळला जातो. कोमटपेक्षा थोडंसं गरम करायचं आहे. तर हे बघा, बऱ्यापैकी पाणी गरम झालेलं आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे एकसारखं ढवळत राहूया, म्हणजे याच्यामध्ये गूळ पटकन विरघळला जाईल. तर हे बघा, गूळ पूर्ण विरघळलेला आहे याच्यामध्ये. आता आपल्याला हे मिश्रण असंच थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आत्ता आपण पीठ मळण्यासाठी एक पसरट भांडं घेऊया आणि या भांड्यामध्ये तीन कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला व याच कपाने आपल्याला एक कप बेसनचं पीठ घ्यायचं आहे. तीनास एक या प्रमाणात हे पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि बेसनच्या पिठामुळे आपल्या या कापण्या आहेत त्या खूप खुसखुशीत होतात. आत्ता या पिठामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे सुंठ पावडर व बडीशेपची पावडर. तर मी येथे दोन्हीही एकत्र केलेलं आहे आणि मी दोन चमचे सुंठ पावडर आणि बडीशेप पावडर घातलेली आहे. तुम्ही प्रत्येकी एक चमचा सुंठ पावडर व एक चमचा बडीशेप पावडर घालू शकता. आणि आपल्याला घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. तर अगदी थोडंसं मीठ याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. तर बघा किती थोडं साहित्य आपल्याला लागणार आहे या कापण्यांसाठी. तर आता हे आपल्याला सर्व पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुंठ, बडीशेप, मीठ वगैरे सगळं आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. तर मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत. तर येथे मी दोन चमचे तेल एकदम कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि हे तेल आपण या पिठामध्ये घालून घेणार आहोत. आता हे तेल आपण सर्व पिठाला लावून घेणार आहोत. तर त्यासाठी मी येथे चमच्याचा वापर केलेला आहे, कारण तेल गरम आहे आणि आपण जर हात पिठामध्ये घातला तर आपल्याला हे तेल पोळू शकतं, म्हणून आपण सुरुवातीला चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि नंतर हे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे तेल आपल्याला. तर हे तेल अगदी व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि या पिठाचा एकदम असा मुटका होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण जे मगाशी गुळाचे पाणी करून ठेवलेलं होतं ते पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे पाणी आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे या पिठामध्ये ओतून घेणार आहोत. तर आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. गाळल्यामुळे याच्यामध्ये जर एखाद्या वेळेस गुळामध्ये खडे वगैरे असण्याची शक्यता असते, किंवा घाण वगैरे असेल तर गाळली जाईल, म्हणून आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी घातल्यानंतर आपल्याला हे चमच्याने किंवा उलथन्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पण हे चमच्याने आणि उलथन्याने केल्यामुळे व्यवस्थित मिक्स होईल म्हणून मी येथे उलथन्याचा वापर केलेला आहे व आपले हातही फार चिकट होणार नाहीत. अशा प्रकारे उलथन्याने मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे अगदी छान आणि मस्त असं मळून घ्यायचं आहे हे आपल्याला. याचा एकदम मस्त असा गोळा झाला पाहिजे. जर हे तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ ॲड करू शकता किंवा जर हे घट्ट वाटत असेल तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पातळही करू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे हे मळून झालेलं आहे आणि हे आपल्याला एवढं घट्ट हवं आहे. कापण्यांसाठी आपल्याला याचं पीठ आहे ते घट्टच हवं आहे. तर आता आपण हे एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि याच्यावरती एक प्लेट किंवा ताट झाकून हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजू द्यायचं आहे. वीस मिनिटं झालेले आहेत आणि हे पीठ पण छानसं भिजलेलं आहे. तर आता याच्या आपण कापण्या बनवूया. कापण्या बनवण्यासाठी आपल्याला या पिठामधील एक गोळा काढून घ्यायचा आहे. चपातीपेक्षा थोडासा मोठा हवा आहे आपल्याला हा. आणि याला आता आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी आपल्याला इथे थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर येथे आपण पीठ पण लावू शकलो असतो याला, पण पीठ लावल्यानंतर हे पीठ आहे ते तेलामध्ये पसरले जाते म्हणून आपण इथे तेलाचा वापर केलेला आहे. तर आता याच्यावरती आपण थोडीशी खसखस लावून घ्यायचं आहे. खसखस लावल्यामुळे आपले ज्या कापण्या आहेत त्याला टेस्टही छान येईल आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतील. तर दोन्ही बाजूनी मी खसखस लावून घेतलेली आहे. नेहमी निमी लाटी लाटल्यावर खसखस लावून घ्यायची आहे, म्हणजे नंतर आपण लाटली की खसखस एकदम या लाटीमध्ये जाम बसेल आणि त्यामुळे आपण ही तळतानाही कापणी तेलामध्ये खसखस निघणार नाही. तुम्हाला जर कापण्या मऊ हव्या असतील तर तुम्ही येथे लाटी थोडीशी जाडसर लाटायची आहे व तुम्हाला जर अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत हव्या असतील तर तुम्ही येथे लाटी थोडीशी पातळ लाटून घ्यायची आहे. आपण जेवढी चपाती लाटतो तेवढीच आपल्याला ही ही मोठी लाटी लाटून घ्यायची आहे. आणि आता आपण हे कापणीच्या आकारात कट करून घेऊया. तर त्यासाठी चाकूने मी येथे सुरुवातीला उभे कट करून घेतलेले आहेत, नंतर आपण थोडेसे तिरपे कट मारून घेणार आहोत. तर येथे आपल्याला पूर्णपणे कापणीचा आकार द्यायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या ह्या कापण्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर तेल गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये कापण्या टाकून घेते. कापण्या टाकत असताना थोड्याशा जास्त जरी झाल्या तर काहीही प्रॉब्लेम येत नाही, कारण कापण्या ह्या सुरुवातीला जरी चिकटत असल्या तर नंतर तेलामध्ये पूर्णपणे सुटसुटीत होतात. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला एकदम छान अशा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. कापण्या तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या कापण्या खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. तर कापण्या अगदी लवकर तळल्या जातात, कारण आपण याच्यामध्ये गूळ घातलेला असतो आणि गूळ हा लवकर गरम होतो, त्यामुळे आपल्या ह्या कापण्या पटकन तळल्या जातात. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा या कापण्यांचा कलर आलेला आहे. अगदी मस्त अशा गोल्डन ब्राऊन या कापण्या झालेल्या आहेत तयार. याप्रमाणेच राहिलेल्या कापण्या आहेत त्या आपण करून घेऊया.
तर अशा प्रकारे मी सर्व कापण्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप मस्त आणि खूप छान अशा ह्या दिसत आहेत आणि टेस्ट तर याची खूप छान आहे, कारण आपण येथे जी मापं घेतलेली आहेत ती अगदी परफेक्ट असे आहेत. तुम्हाला जर असे जर पिठांचे प्रमाण समजत नसेल तर तुम्ही येथे डायरेक्ट गिरणीवरून पीठ दळून आणू शकता. तर येथे तुम्हाला दीड किलो गहू घ्यायचा आहे आणि अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे व हे सर्व साहित्य आपल्याला गिरणीवरून दळून आणायचे आहे व यातील एक किलो पिठासाठी अर्धा किलो गूळ वापरायचा आहे. या प्रकारचं प्रमाण वापरून तुम्ही जर कापण्या केल्या तर तुमच्या कापण्या अगदी परफेक्ट होतील. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.